येवले आहे, तर ते फॅमिली आहेत, ते
हा, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार येवलेजी, ठीक आहे सगळं आता?
तुमचे एकदम व्यवस्थित आहे. तुमचे सगळ्यात पहिले धन्यवाद, तुम्ही माधव सरांना पाठवलं आमच्याकडे.
Yes yes yes.
हा, फार वाईट परिस्थिती होती, आम्ही त्या स्पॉटलाच होतो त्या टायमाला.
हो ना.
एक 10 मिनिटाचा फक्त आमचा फरक पडलेला आहे सर, नाही तर ईश्वराचे म्हणावे लागणार आहे काय.
ईश्वराचे आशीर्वाद. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
चला आता.
इथल्या उत्तराखंड सरकारने आम्हाला फार मदत केली. आज मुख्यमंत्री स्वतः मला भेटले, मी त्यांच्याबरोबर होतो, त्यांचे पण मी आभार मानलेले आहे.
हो ना.
आज स्वतः भेटलो, मी हात मिळवला त्यांच्याशी आणि फार सुंदर त्यांनी पण हे केलं.
हो हो
एक मिनिट, हे आमचे घरचे बोलतात.
हो.
हॅलो, मी शुभांगी कोतकर बोलते.
हॅलो.
आज गिरीश दादांना पाठवून तुम्ही खूप छान केलं.
जी नमस्कार नमस्कार.
आम्हाला असं इथे वाटलं की आमचं कोणीतरी आलं म्हणून.
Yes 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 yes. नाही, गिरीश भाऊ त्यांनाच पाठवलं.
हा, खूप आनंद झाला त्यांना बघून.
जी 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 जी.
इतका पाऊस आहे म्हणा इथे.
आणि इतका पाऊस आहे, एवढ्या पावसात ते आम्हाला भेटायला आले, त्याच्यामुळे याच्यापेक्षा म्हणजे काहीच वेगळं म्हणजे असं हे नाही सांगतो तुम्हाला.
चला. वा वा. नाही, आता सगळे सुखरूप परत या सगळे.
हो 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 हो. आणि खरंच त्या म्हणजे आम्हाला कळलं ते येणार आहेत, तर तेव्हापासून आम्ही त्यांच्या म्हणजे इतकं थकलेलो आहे आम्ही आणि इतकं दुःखी आहे, पण आम्ही फ्रेश झालो सगळे
येस.
देवाजशी धावून आले ते आमच्यासाठी आज.
चला, छान झालं, छान झालं.
<laughs> खूप छान झालं. हा हा.
हा, ओके ओके ओके, ठीक आहे, नमस्कार नमस्कार.
हो. हा हा हा.
ठीक आहे भाऊ.